चाळीसगाव नागद रोडवरील मिरची बाजाराला भीषण आग, काही मोटरसायकली जळ जळाल्यामुळे मोठा स्फोट. चाळीसगाव शहरातील नागद रोडवरील मिरची बाजाराला भीषण आग लागल्याची घटना शुक्रवारी अकरा एप्रिल रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. आगीचे मोठे लोट उठत असल्यामुळे परिसरात प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. मिरची बाजाराच्या शेजारी पेट्रोल पंप असल्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आगीत काही मोटरसायकली जळून खाक झाल्याने स्फोटाच्या मोठ्या आवाजाने परिसर हादरला, तर एका ट्रकला देखील आग लागल्याची मा प्राथमिक माहिती समोर येत आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी माहिती समोर आली आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
पाण्या गाड्यासाठी आम्ही दहा मिनिटापूर्वी फोन लावला तरी यायला तयार नाही हो गाडी. त्याच्या पाण्याच्या दहा मिनिटं उशिरा झाला नाही तर एवढं जळालं ना तो कोणाचं. आज प्रत्येका व्यापाऱ्याला प्रत्येका व्यापाऱ्याला तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपयाचं नुकसान झालंय हो आमच्यावाला.
आज एवढा नगर एवढं पळ.